धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण मिळावे यासाठी सकल धनगर समाज मोताळा तालुक्याच्या वतीने बसस्थानक चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. यानंतर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनात नमूद केले आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनांमध्ये धनगर समाजाला 36 नंबरला ST प्रवर्गाचे आरक्षण दिले आहे. मात्र सरकारने अद्यापपर्यंत या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. आमचे सरकार आल्यास पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला STचे आरक्षण देऊ असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला शब्द दिला होता. मात्र 10 वर्षे उलटूनही मुख्यमंत्री फडणवीस शब्द पाळायला तयार नाहीत. दरम्यान सरकारला आरक्षणाची जाग येण्यासाठी मोताळा तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले व लवकरात लवकर धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे, अन्यथा येणाऱ्या काळात एकाही मंत्र्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला आहे. सदर निवेदनावर गोपाल काटे, रमेश धनके, शांताराम वाघ, शरद काळे, संदीप सहावे, रामेश्वर काळंगे, एकनाथ आयनर, दिलीप बिचकुले, दीपक बिचकुले, बाबूराव सोन्नर, विजय सोन्नर, दगडू आयनर, विजय खोदले, नंदू खोदले, कैलास सुशीर, अनिल गोंदले, योगेश जुमडे, सतीश कचोरे, अरविंद कचोरे, शिवा लवंगे, शिवदास सहावे, राजू सावळे, विशाल धनके, मधुकर धुनके, गजानन चर्हाटे, देविदास गोयकर, संजय येळे, वासुदेव शिंदे, मिलिंद जयस्वाल, दगडू आयनर, अंबादास चाटे, विठ्ठल सोन्नर, सावकार बिचकुले, दगडू पिसाळ, पांडुरंग बिचकुले, गजानन धनके, लहू सुरळकर, ज्ञानेश्वर गोराळे, मोहन कारंडे, सीताराम बोरकर, धनराज धनके, अमित व सत्कार संजय कचरे, अजय कचोरे, सागर वाघ, शिवा काटे, सचिन सुसरे, अनिल सावळे, सुनील कचोरे, गजानन सावळे, राहुल काटे, संतोष सोनवणे, संदीप जुमडे, मंगेश कचोरे, एकनाथ सहावे, शिवा लवंगे, सोपान काटे, दिलीप सहावे यांच्यासह अनेक समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.